रघुदास पुन्हा एकदा आणि हा पुढचा चेंडू रघुदाला मारलेला आहे. सुंदर असा काढ एकच काढलेला. आता मात्र एकच रनावर समाधान मानावं लागलं आहे. धावसंख्या झालेली आहे बावीस, बावीस. धावसंख्या झाली आहे बावीस. चार बॉल, दोन बॉल बाकी आहेत. यावरचे दोन बॉल बाकी, यावरचे दोन बॉल बाकी आहेत. आणि हा पुढचा चेंडू अंपायर ते डॉट बॉल दिले आहे. लास्ट बॉल, सेकंड लास्ट ओव्हरचा लास्ट बॉल आहे. आणि हा पुढचा चेंडू संतोषाचा पुढचा चेंडू रघुनाथ सुंदर बॅट आउट झालेला आहे. मला वाटतं शेवटचे शेवटचे सहा बॉल मध्ये सात धावा, सात सहा बॉल मध्ये सात धावा. पाहूया कोण जिंकतोय. आणि हा शेवटच्या ओव्हरचा पहिला चेंडू उल्हास अण्णांकडून पहिला चेंडू आणि हा एक धाव दिलेली आहे. पुन्हा पाच बॉल सहा धावा. गणेश चव्हाण, पाहूया गणेश चव्हाण आता काय करतोय आपल्या टीमसाठी. गणेश चव्हाण यांचा पुढचा चेंडू आणि हा बॉल नो बॉल आहे. आणि पुन्हा एकदा चौथा बोनस, चौथा बोनस दिलेला आहे गणपत आणि चौथा बोनस, चौथा बोनस दिलेला आहे. आणि अशा प्रकारे धावसंख्या झालेली आहे पंचवीस. गणपताने चार बोनस देऊन आता मला वाटतं <laughs> समोरून बोनस द्यायला गेलेला आहे. गणपत आता समोरून बोनस देणार बहुतेक. आणि हा पुढचा चेंडू आउट झालेला आहे. गणेश बाद झालेला आहे. बॉल चार. अटीतटीचा सामना, ओपन गटाचा हा अटीतटीचा सामना बघण्यासाठी पुन्हा क्राऊड गचागच भरलेला आहे, कचाखच भरलेला आहे. आणि पुढचा चेंडू बोनस देतात नाही, नाही बोनस वाचलेला आहे. या टायमाचा बोनस वाचलेला आहे. या टायमाचा बोनस मात्र वाचवलेला अण्णाने. आणि हा पुढचा चेंडू आउट झालेला आहे. डॉट दोन बॉलला चार धावा. पाहूया काय होतंय. आणि आता पप्पूदा, पप्पूदा आपल्या टीमला जिंकण्यासाठी बघूया काय करतायत. पप्पूदाचा पुढचा पप्पूदाला पुढचा चेंडू, त्याच्यानंतर पुढचा चेंडू आणि असा काढलेला आणि पुढच्या धावासाठी आहे. बॉल भेटलेला नाही आणि एकच धाव काढलेला आहे. मला वाटतं एक एक बॉल मध्ये पाहिजेत. पाहूया आता राजेश चिखले आपल्या टीमसाठी काय करतायत.
शेवटचा चेंडू, शेवटच्या वरचा शेवटचा चेंडू जिंकण्यासाठी तीन धावाची आवश्यकता. राजेश चिखले यांना शेवटचा चेंडू आणि हा सुंदरसा फटकावलेला चेंडू आणि राजेश याला झालेला आहे धाव. अरे पप्पूदा धावलेला नाहीये आणि पप्पूदा अशा प्रकारे दोन रन, दोन रनने विजयी झालेले आहे संघ. जिंकलेल्या संघाचे अभिनंदन. मला वाटतं सामना अटीतटीचा झालेला होता आणि सामन्यामध्ये भैरवनाथ क्रिकेट संघ विजयी झालेला आहे. भैरवनाथ क्रिकेट संघ विजयी झालेला आहे. विजय संघाचे अभिनंदन. दोन रनाने जिंकलेला आहे सामना आणि.